नमस्कार मंडळी, राम राम. तर तुम्ही आपला कालचा व्हिडिओ तर बघितला असेलच, जर नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा. आणि हे बघू शकता इथं हा सकाळचा टाईम आहे. उठल्या उठल्या मुलांचं चालू आहे खेळ. बाहेरचं वातावरण तुम्हाला मस्त दिसत आहे. सकाळ सकाळचं हे आभाळ आलेलं आहे आणि आमची घरामध्ये इथं स्वयंपाक बनवायची तयारी चालू होती. तर हे दारामध्ये बघा, हे मस्त असं पेरूचं झाड. आता पेरू वगैरे तर काही नाही आहेत, पण झाड फार मोठं असं झालेलं आहे. मस्त आंबे वगैरे आहेत दारामध्ये. आम्ही घरामध्ये स्वयंपाक बनवत होतो, कारण आम्ही चाललो होतो बाहेर. बाहेर म्हणजेच काय तर छोटा महाबळेश्वर, मिनी महाबळेश्वर. तर आम्ही इकडं पोचलेलो होतो. तर जेवणामध्ये बघा, तुम्ही बघू शकता सगळेजण मस्त वनभोजन केल्यासारखं जेवायला बसलेले आहेत. आम्ही हे घरामधून सर्व जेवण वगैरे बनवूनच घेऊन गेलो होतो. मस्त इथं आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि नंतर आम्ही मग निघालो पुढे आमच्या पुढच्या प्रवासाला. तर इथं सगळ्या जे काही पत्रावळ्या वगैरे होत्या त्या सगळ्या एका पिशवीमध्ये भरून घेतल्या, कारण लोकांच्या शेतामध्ये कचरा टाकणं हे चुकीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित भरून घेतलं, खरकट वगैरे जे पण होतं ते पिशवीमध्ये. मग इथं एक फॅमिली फोटो वगैरे काढला. आता इथे पिशवीमध्ये हे दिसतंय ना, हा श्रेयस त्याच्या हातामध्ये, तर ते पत्रावळ्याच आहेत. आता सगळ्यांच्या व्यवस्थित असं त्याच्यामध्ये भरून आम्ही हे टाकून देणार होतो. नंतर मग म्हटलं चला आता फॅमिली फोटो घेऊया, म्हणून मी फोटो वगैरे घेतले एक दोन, छोटासा एक व्हिडिओ पण घेतला. नंतर आमच्यासोबत एक ट्विस्ट झाला. आता जाताना काय झालं, जेव्हा आम्ही इकडे आलो तेव्हा झाडावरती ना आंबे वगैरे होते, पण झाडाखाली पण तेवढेच आंबे पडलेले होते, म्हणजे असे खाल्लेलेच होते. पण आम्हाला असं काही डाऊट आला नाही की काय आहे वगैरे. पण नंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि जेव्हा आम्ही रिटर्न जायला निघालो तर तुम्ही आता बघू शकता इथं बघा, इथून आता फोटो वगैरे घेतला फॅमिली, मी एक सेल्फी वगैरे घेतली. इथून जाताना जेव्हा आम्ही निघालो तेव्हा वरतून सगळी माकडं पूर्ण खाली आलेली होती. त्याच्यामुळे मग भयानक आम्ही घाबरलो आणि इथून पळत सुटलो. आता म्हटलं काय नाही, कारण इथे झाडाखाली तुम्ही बघाल तर आंबे वगैरे भरपूर असे पडलेले आहेत, पण हे सगळे खाल्लेले आहेत. तर इथं पण एक दोन फोटो वगैरे घेतले. हे वरती झाडावरती ना जवळजवळ पन्नास एक तरी असतील, कारण तेवढे ते आलेच होते. आता दिसत नाही तुम्हाला इथं कॅमेऱ्यामध्ये, एखाद दिसतोय, ते पण इथं मी दाखवते तुम्हाला की इथं ॲरो दिलेला आहे, तिथं दिसतोय तो. तर भरपूर असे होते, प्रचंड घाबरलो होतो, सगळेच घाबरले. आणि मग पटापट जसं होईल तितक्या शंभरच्या स्पीडने सगळे पळून घेतलं. नंतर पुढं तुम्ही बघाल की हे आहे महाबळेश्वर, म्हणजेच मिनी महाबळेश्वर. आता हे बघू शकता इथे किती भारी झाडं आहेत, किती भारी अशी घरं आहेत, पूर्ण अशी सगळीकडे हिरवंगार. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं सगळं असं बर्फाची चादर जशी पसरलेली असते अगदी तशी आहे. तुम्हाला पुढे गेल्यावर दिसेलच की तुम्ही बघू शकता घरं पण इतकी सुंदर आहेत, अगदी एकदम ढगाच्या जवळ आल्यासारखा फील आला होता, कारण हे खूप उंचावर आहे आणि खूप लांब आहे. इथं पोचायला आम्हाला संध्याकाळचे सात वाजलेले होते. आणि इथं बघू शकता आजूबाजूला पूर्ण अशी लाल माती, कारण हे कोकणामध्ये येतं आणि कोकणामध्ये कशी लाल माती.
असते. त्याच्यामुळे इथे सगळीकडे असं एक सुंदर असा नजारा बघायला भेटते. डोंगर, झाडं आणि मध्ये दरी आहे. आणि पुढं गेल्याच्या नंतर इतक्या भारी पवनचक्क्या होत्या आणि भरपूर अशा मोज मोजता येत नव्हत्या, इतक्या पवनचक्क्या होत्या. आणि पवनचक्क्याच्या गेलच्या बाजूला गेल्याच्या नंतर असली थंडी वाजत होती. मला असं वाटतं की जेव्हा आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये जशी थंडी लागते किंवा मग याच्यामध्ये दिवाळीमध्ये अगदी तशी थंडीचा फील आत्ता उन्हाळ्यामध्ये चक्क येत होता, कारण वातावरणच तसं होतं. तुम्ही जर बघाल तर इथं आता संध्याकाळचे साडेपाच सहा वाजले असावे बहुधा, कारण थोडंसं ऊन दिसतंय. पण जेव्हा आम्ही डोंगराच्या वरती गेलो ना तिथे ऊन अजिबात नव्हतं, सूर्य मावळलेला नव्हता, पण तरीसुद्धा ऊन अजिबात नव्हतं. आता इथं मुलं बघा कशी एन्जॉय करतात स्कूटीवरती, तरी आम्ही त्यांना ओरडलो कारण ते स्कूटीवरती होते आणि मुलं अशी डान्स करत होती. वन वे होता त्याच्यामुळे भीती वाटत होती, तरीसुद्धा मुलं काय ऐकत नव्हती कारण त्यांना एन्जॉय करायचं होतं. आता हे बघूच शकता की कसलं डोंगर दिसतोय, इथे आग लाग लावलेली दिसते कारण धूर येतोय तिथून. मी काय व्यवस्थित बघितलेलं नाही आहे. आणि इथं थोडीफार झाडाशी सुकलेली सुद्धा आहेत, पण सगळीकडे हिरवगार, जसं पावसाळ्यामध्ये जसं असतं ना अगदी त्याच पद्धतीचं आत्ता उन्हाळ्यामध्ये होतं. तुम्हाला जर व्यवस्थित दिसत असेल किंवा तुम्ही जर नीट बघत असाल पूर्ण व्हिडिओ, तर तुम्ही काय करताय, पूर्ण व्हिडिओ बघत नाही, व्हिडिओ अर्धवट बघताय, तर असं करू नका. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये काय काय सांगितलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी समजतील. आता हे तुम्ही बघू शकता की हा सगळीकडे अशी लालसर माती, म्हणजे इथं भात शेती केली जाते, कारण हे कोकणामध्ये येतं आणि कोकणामध्ये मोस्टली भात शेती असते. आणि इथं जास्त जांभळाची झाडं होती, करवंदाची होती आणि इकडे फणसाची झाडं वगैरे पण असतात कोकणामध्ये. आता कोकण म्हटलं की फणस तर आलाच. आता हे बघू शकता घरं किती सुंदर आहेत. आपण जे टी व्हीमध्ये बघतो ना किंवा रात्रीचं खेळ चाले ते प्रोग्राम लागायचा बघा, त्याच्यामध्ये पण अशीच घरं होती, तर तुमच्या लक्षात आलं असेल तर. आणि इथे बघा सगळीकडे अशी दोन्ही बाजूनी लाल माती, दोन्ही बाजूनी अशीच होती, पूर्ण डोंगरामध्ये पूर्ण लाल लाल माती, बस बाकी काय नाही. काळी माती इकडे नाहीच आहे, पूर्ण लालसर माती. आणि इकडे आता तुम्हाला जे घर दिसतंय ना, इतकं भारी वाटत होतं ना हे बघून. सगळीकडे शेतीच शेती आणि मध्ये हे घर तर फार सुंदर वाटत होतं. अशा वातावरणामध्ये राहायला मिळालं तर कोण नाही राहणार. इंटरनेट आणि वायफायच्या जगामध्ये माणसं गेलेली आहेत, त्याच्यामुळे हे सगळं सगळ्यांपासून लांब गेलेले आहेत. पण खरंच जर असं वातावरण असेल तर सर्वांनाच आवडेल राहायला.
व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे मी याचे दोन पार्ट बनवलेले आहेत. तर आता आपण सेकंड पार्टमध्ये बघणार आहोत पुढची गंमत. तोपर्यंत कनेक्ट राहा आणि सबस्क्राईब करा.